मालेगाव स्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर विरोधकांनी काही सवाल देखील उपस्थित केलेत. आरोपी निर्दोष आहेत, मग स्फोट नेमका कोणी घडवला असा प्रश्न विचारण्यात येतोय.
आज सेशन कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि असं आहे की धर्म आणि आतंकवाद याचा काही संबंध नाही. आतंकवाद हा आतंकवाद असतो.
प्रज्ञा आणखीन ठाकूर आणि त्यांच्यासोबतच्यांना सगळ्यांना मालेगाव बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यातून सुटका केलेली आहे. न्यायालयाने निर्णय दिला आहे, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मुळात असं आहे की या सगळ्या घटना जेव्हा घडतायत त्यात त्यांनी काय म्हटलं की यांचे तुम्ही पुरावे देऊ शकला नाही की याच गुन्हेगार आहेत म्हणून. मग गुन्हेगार कोण? घटना तर घडल्या हे सत्य आहे ना. मग या घटना घडलेल्या सत्य घटनांमध्ये पोलिसांना आरोपी सापडत नाही याच्यासारखं गृह खात्यावरचं बालंट नाही, काळीवा नाही असे मला वाटतंय.
आणि या मालेगावच्या धमाक्याच्या बाबतीत ही आज जेव्हा अदालत इतक्या वर्षानंतर हे निर्णय देतं की हे लोक सगळे निर्दोष आहे, मग प्रश्न हे होतो.